बालपणामध्ये मला आजचा दिवस उजडला की बालपणीच्या आठवणी येऊन जातात. आज काय पोरावं, सव्वीस जानेवारी म्हणजे काय? वा, प्रजासत्ताक दिन. मला आज आठवण आली सकाळीच. तिसरीला शाळेमध्ये मी होतो. प्रत्येक दिवशी शाळेमध्ये जात असताना शिक्षक लोक तसं काही म्हणत नसतात, कपड्याला विस्तरीच करून या. आणि त्यावेळेस इस्तऱ्या वगैरे काही नव्हतं. आणि मग तो तांब्यामध्ये विस्तू भरायचा. हे आठवलं असेल जरा जुन्या लोकांना. आणि काय झालं, एकच शर्ट होता. सव्वीस जानेवारीचा दिवस आहे, मला आठवलं म्हणून बोलतोय. शाळेमध्ये आता पहिल्यासारखं आता नाही राहिलं. शाळेतला एकच ड्रेस असायचा, तो शाळेमधून आलं ना मग काढून ठेवायचा, मग दुसरे कपडे घालायचे. फार बिकट अवस्था त्या काळामध्ये होती. आणि एकच शर्ट, आणि इस्त्री करता करता काय झालं, ते जरा विस्तू जास्त पडला आणि गरम झाला शर्ट आणि जळून गेला. आमची सव्वीस जानेवारी घरीच झाली. विठाला विठाला. तसं पाहिलं सध्याची वर्तमान पिढी फार भाग्यवान आहे. सगळ्या सुख सुविधा, सगळ्या गोष्टी उपलब्ध झाल्या, सगळं मिळालं, सहज मिळालं. पण लक्षात ठेवा, जे कष्टाने मिळत असतं ते काहीतरी यशापर्यंत घेऊन जातं, काहीतरी ध्येयापर्यंत घेऊन जातं. आणि काही गोष्टी जर सहज मिळाल्या त्याचं महत्त्व कळत आणि जीवनामध्ये महत्त्व कळालं पाहिजे. आज ज्या साधूच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त आपण जमलेलो आहोत, या साधू संतांनी उभय जीवनामध्ये जे कार्य केलं, हरे भजने हे ढवळिले जग, चुकविला लाग कळी काळाचा. उभय जीवनामध्ये जी साधना त्यांनी केली, परमार्थ त्यांनी केला, त्या साधनेचं त्यांचं ते फळ आहे. जशी ज्याची अवस्था कळलं तर बघा, तशी त्याची व्यवस्था. मी एक वाक्य सांगत असतो, कोणाचीही पुण्यतिथी होत, कोणाचीही जयंती होत, ज्यांनी उभय जीवनामध्ये समाजाकरता आपलं जीवन झिजवलेलं आहे त्यांची जयंती तथा पुण्यतिथी होते. पण आज एका महान संताची, महान विभूतीची, वैकुंठवासी बाळकृष्ण महाराजांची पुण्यतिथी आणि या पुण्यतिथीचं असणार हे जागराचं मागणीपर कीर्तन माझ्याकडे आलेलं आहे. विठाला आज या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय मागणी मागतायत, पण आणखी काही तुकोबाराचे अभंग तुम्ही पाहिले तर तुकोबाराय अनेक अभंगामध्ये असं म्हणतात, दुसऱ्याकडे काही मागू. मग जे तुकोबाराय सांगतात काहीच मागू नये, मग गाथ्यामध्ये एवढं मोठं मागणीपर प्रकरण का तुकोबारायांनी त्या ठिकाणी घातलं? विचार करण्याची गोष्ट आहे. मागावं, पण काय मागावं याला विशेष महत्व आहे. मागणारा कोण आहे, मागतो कोणाकडे? आज मागणारे तुकोबाराय आहे आणि देणारा कोण आहे? भगवंत आहे, पांडुरंग आहे. कारण ज्याच्याकडे मागायचंय त्याच्याकडे श्रीमंती पाहिजे, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, तो उदारही असला पाहिजे. आणि तिसरा मुद्दा, तो स्वतंत्रही असला पाहिजे. ज्यांच्याकडे ही मागणी तुकोबाराय करतात तो जगाचा बाप आहे. काय कमी आहे? ऐका यशस्वी औदार्य, ज्ञान वैराग्य ऐश्वर्य, हे साही गुणवर्य वसती देत म्हणून तो भगवंतो जगाचा बाप आहे. आणि महाराज सांगतात देण्याकरता समर्थ आहे. पण जगद्गुरु तुकोबाराय, तुकोबारायचं जीवन तुम्ही पाहिलं, विश्वंभर बाबापासून, थोडक्यामध्ये आपल्याला अभंगाचा भाव पाहिजे आहे. विश्वंभर बाबापासून जगद्गुरु तुकोबाराय कितव्या पिढीचे? तुकोबाराय हे आठव्या पिढीचे. आवाज थोडासा द्या बरं, असं कडक करा, प्रतिध्वनी मलाच माझा येत नाही. जगद्गुरु तुकोबाराय हे आठव्या पिढीचे आहेत. विश्वंभर बाबापासून सर्वांनी वारी केली. माझ्या वडिलांची मिराशी गा देवा, तुझे चरण शिवा पांडुरंगा. आठ पिढ्याची परंपरा आहे, वारी आहे, पण कधीच कोणी काही मागितलं. आणि बघा, परंपरेचं, वारीचं आणि भक्तीचं ऋण भगवंताच्या मस्तकावर आहे, भगवंतावर आहे. आणि ज्या वेळेस दर्शन बारीमध्ये दर्शन बारीमध्ये एक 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 जण पुढे जातो, त्याच दर्शन बारीमध्ये लक्ष देऊन कीर्तन ऐका, थोडा वेळ आपला शिल्लक राहिलाय, उगा एक दीड तास. दर्शन बारीमध्ये एक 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 जण पुढे येतो, भगवंताच्या चरणाला स्पर्श करतो. देव असा अगदी उभा आहे, झुकत नाही देव कोणापुढे. जगद्गुरु तुकोबाराय ज्या वेळेस भगवंताच्या चरणाला स्पर्श करतात त्यावेळेस देवाची मान खाली झुकते. बाकीचे वारकरी जरा बघतात, म्हणतात देवा तुझ्याकडे देखील आजे तुझेपणा आहे. आम्ही दर्शन घेतलं, अगदी ताईत त्या ठिकाणी असा उभा होता आणि तुकोबारायचा चरणाला स्पर्श व्हावा आणि असा खाली झुकतो. आम्हीही भक्त आहोत, आम्ही वारकरी आहोत, आम्ही सेवा करतो, तुकोबाराय सेवा करतात. तुकोबाराय देखील प्रत्येक वारीला येतात आणि आम्ही प्रत्येक वारीला येतो. तुकोबारायांनी दर्शन घ्यावं आणि देवा तुझी मान खाली झुकते, असं काय आहे तुकोबारायकडं? त्यावेळेस भगवंताचे शब्द आहेत, आठ पिढ्याची वारी आहे, पण आठ पिढ्याच्या वारीच्या परंपरेमध्ये कधी खंड पडलेला नाही. आणि मग ते ऋण आणि माझ्या मस्तकावर आहे, कोणीच काही मागितलं नाही. आज मात्र जगद्गुरु तुकोबारायला देव बोलतात, आज काहीतरी मागावं लागेल. तुकोबाराय उभे राहिले आणि मग म्हणतात, देवा कोणीच काही मागितलं नाही, तुम्हीच सांगताय, आणि मी तरी का मागावं? भगवंताने हट्ट धरावा, आज काहीतरी मागावंच लागेल. मागण्याची आस पाही मुखाकडे, चिंतिल्या रोकडे मनोरथ. तुकोबारायकडं एकटक लावून असणारा भगवंत पाहतोय, पांडुरंग पाहतोय. तुकाराम महाराज काही मागत, विनंती केली, मागावं लागेल आज, माझी इच्छा आहे म्हणून मागावं लागेल. त्यावेळी जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, देवा तुझे देणार आहे, तुझ्या मनात जे आहे ते मी मागणार, मला जे हवं आहे ते देवा तू दिलं पाहिजे. ठीक आहे, मागा. आजच्या अभंगाचं पहिलं चरण.
हेची हेची दान दे गा देवा, हेची दान दे गा देवा, हेची दान दे गा देवा, हेची.